हे हे ऑन नाही आहे का? हं. नमस्कार. काय झालं स्पीकरचं? हॅलो हॅलो, करायची सुरू? ठीक आहे. नमस्कार. अ, थोडा उशीर झाला. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल सुरुवातीलाच आपले आभार मानते. आज आपण जे जमलो आहे आजच्या मिड डे न्यूजपेपरमध्ये, I think Marathi is okay, mid day new वर्तमानपत्रात Ravindra Waikar kin had phone that unlocks E V M अशी एका या मथळ्याखाली एक बातमी छापून आली आहे आणि त्याच्या अनुषंगाने काही व्यक्तींनी काही व्यक्तींनी त्याच्यावर ट्विट केलेलं आहे. त्याच्या संदर्भात ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आज बोलावलेली आहे. मुळात जो ई व्ही एम आहे, E V M is a stand alone system. त्याला अनलॉक करायला कुठलाही ओ टी पी लागत नाही आणि त्याला जे आहे there is no O T P on mobile phone that for un unlocking E V M as it is a non programmable device and it has no wireless it has no wireless or wired communication capabilities. It is com a complete lie being spread by this newspaper. त्याच्यामुळे जे आहे की ॲडव्हान्स टेक्निकल फीचर्स आहेत त्याच्यात, ही डिजिटल सिस्टीम आहे. There is no communication device on the E V M. E V एमचं जे आहे ते आपण रिझल्ट सेक्शन प्रेस करतो त्याचा आणि रिझल्ट बटन हे काउंटिंग पोल मतदानाच्या दिवशी पोलिंग एजंटच्या समोर आपण तो रिझल्ट सेक्शन सील करतो आणि काउंटिंगच्या दिवशी काउंटिंग एजंटच्या समोर आपण ते रिझल्ट बटन प्रेस करून रिझल्ट घेतो आणि तेथंच तो रिझल्ट घेतला जातो. आणि पोलिंग डेला पण सील करताना आपल्याकडे पोलिंग एजंटच्या सह्या असतात आणि काउंटिंग डेला पण काउंटिंग एजंटच्या सह्या असतात. त्याच्यामुळे ही टेक्निकली फुल प्रूफ सिस्टीम आहे. इनफॅक्ट जे ई व्ही एम आहेत तेच नॉन कम्युनिकेबल किंवा स्टँड अलोन सिस्टीम आहे, त्याला कुठलंही कम्युनिकेशन किंवा ओ टी पीची गरज नाही आहे. हेच आम्हाला स्पष्ट करायचं होतं, त्याच्यासाठीच आपल्याला सगळ्यांना हे स्पष्टीकरण देण्यासाठी आपण बोलवलं. ही अत्यंत चुकीची बातमी त्या वर्तमानपत्राने दिलेली आहे. आम्ही त्या वर्तमानपत्राला आज नोटीसही इश्यू केलेली आहे, सेक्शन फोर नाईंटी नाईन आणि फाईव्ह झिरो फाईव्ह जे डिफेमेशन आणि आप जे मिड डे वर्तमानपत्र आहे त्यांच्या एडिटरला आम्ही आज नोटीस इश्यू केलेली आहे. चुकीच्या बातम्या, कुठलंही तथ्य न असलेल्या आणि कुठलंही त त्याच्याबद्दल तपासणी करूनही न करता बातम्या दिल्याबद्दल त्यांना आम्ही नोटीस इश्यू केलेली. Four ninety nine of I I P C
Four ninety nine means
defamation, yeah four ninety nine is defamation and five zero five is false news, rumours.
Ma'am, ये मैम, ये हिंदी में बता दीजिए, फिर आगे का क्वेश्चन आंसर.
जो आज के मिड
हिंदी में ब्रीफ कीजिए.
जो आज एक मिड डे न्यूज़पेपर में एक खबर आई थी कि the heading is Waikar's Ravindra Waikar's kin had phone that unlocks E V M. So यहाँ इलेक्शन डिपार्टमेंट की तरफ से हमें हमें ये कहना है कि ई वी एम के लिए कोई अनलॉकिंग के लिए ओ टी पी नहीं आता है. ई वी एम ये एक स्टैंड अलोन डिवाइस है, उसमें कोई वायर्ड और वायरलेस कम्युनिकेशन का कोई प्रोविजन है ही नहीं. सो जो ये जो न्यूज़ है वो गलत न्यूज़ है और किसी भी आधारहीन न्यूज़ है, without any verification. In fact other day uh, some reporter from Midday, I think the same one who has, I tried explaining him that uh, it is no way related, कि मोबाइल से कुछ नहीं होता है. इट्स जो काउंटिंग प्रोसीजर होता है वो रिजल्ट सेक्शन में प्रेस जो बटन होता है रिजल्ट बटन, वो प्रेस करने के बाद ही डिस्प्ले होता है. और वो पोल डे को जब ई वी एम सील होता है तब पोलिंग एजेंट्स भी होते हैं काफ़ी, और काउंटिंग के दिन भी जब रिजल्ट सेक्शन प्रेस होता है काउंटिंग एजेंट्स होते हैं. सो इलेक्शन कमीशन के अपनी एक प्रोसीजर है, सेट सिस्टम और प्रोसीजर है, प्रोटोकॉल्स है, वो पूरी तरह से फॉलो करके ही ये काउंटिंग हुआ है. सो ये गलत न्यूज़ के लिए हमने जो कंसर्न न्यूज़पेपर है उनको सेक्शन फोर नाइन्टी नाइन और फाइव जीरो फाइव के नोटिस इशू किए है आज.
मॅडम, मात्र त्या ठिकाणी मोबाईल घेऊन जाण्यासाठी अलाव असतं का?
त्या गुरवकडे मोबाईल सापडला, तो गुरव कोण आहे?
नाही, झालं असं आहे की आम्ही प परवानगी काही लोकांना एनकोअरचे, एनकोअर ही एक सिस्टीम आहे जिथं डेटा आपण अपडेट करतो, म्हणजे वेबसाईटवर अपडेट करतो, त्याचा ई व्ही एमशी काही संबंध नाही आहे. It's a data compilation system of E C आहे. त्याचे ओ टी पी वगैरे येण्यासाठी काही लोकांना आणि संदर्भ लोकांना आपण मोबाईल अलाव केलेले होते. त्यातलाच ऑफिसमधलाच माणूस होता तो गुरव, आणि आम्ही त्याच्यावरही एफ आय आर केलेला आहे आणि त्याला डिस्मिसही केलेला आहे.
मॅम, तो मोबाईल वो मोबाइल कौन सा था जो गुरव ने अ, उनको दिया था?
नहीं जी, ये नहीं मालूम इतना, वो पुलिस ही बता
एक- एक
वो पर्सनल मोबाइल था या इलेक्शन कमीशन का मोबाइल था?
सकते. हाँ, वो हाँ, उसको जो अलाउ किया गया था वो उसका न- मोबाइल था.
Personal mobile
data upload करण्यासाठी जो मोबाईल तुम्ही अ, त्या संबंधित व्यक्तीकडून सापडण्यात आला आहे, तो पर्टिक्युलरली रविंद्र वायकर यांच्याच नातेवाईकाला का सापडला, हा एक या ठिकाणी संशय आहे.
मला वाटतं हे इन्व्हेस्टिगेशनचं मॅटर आहे आणि पोलीस आम्ही ऑलरेडी एफ आय आर केलेला आहे संबंधित आमच्या क- त्या बरोबर बरोबर आणि ज्यांच्याकडे सापडला त्यांच्यावर.
यामध्ये- सलग बारा दिवस लागले त्याला त्या गोष्टी
अ, आम्ही पहिल्याच आम्ही पहिल्याच दिवशी पत्र दिलं होतं पोलिसांना. अ, खरं तर पोलिसांनी ह्याचा कॉग्निजन्स घ्यायला पाहिजे होता, पण त्यांनी आम्हाला अकरा तारखेला पत्र दिलं की तुम्ही एफ आय आर दाखल करायला कोणाला तरी ऑथोराईज केला. आम्ही ते केलं आणि तेरा तारखेला एफ आय आर झाला.
भरत शहा नावाचे एक अपक्ष उमेदवार होते. ज्या वेळेला मतमोजणी सुरू होती त्यावेळेला त्यांनी तिथे येऊन तुमच्याकडे एक तक्रार दिली होती की या परिसरामध्ये मोबाईल वापरला जात आहे. मग त्याच वेळेला तुम्ही ऍक्शन का घेतली नाही?
भरत शहांनी-
आणि दुसरा प्रश्न असा, दुसरा त्यालाच जोडून प्रश्न असा, विजयी उमेदवार वायकर यांनी आता नुकतंच म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी असंख्य लोक मोबाईल वापरत होते, तर मग मोबाईल वापरत होते तर तशी परवानगी होती का? यंत्रणा तुमची करत काय होती?
अ, पहिली गोष्ट तर भरत शहानी माझ्याकडे अशी कुठलीच तक्रार अ, दिली नव्हती. ते डायरेक्ट भरत शहा आणि सुरेंद्र अरोरा हे जे दोन कॅन्डिडेट आहेत, अ, ज्या पद्धतीने ट्रेंड चालू होता इलेक्शनचा तुम्ही समजू शकता, पहिल्या फेरीपासूनच वर च वर खाली वर खाली होत होते. त्याच्यामुळे अ, ते संबंध प्रोस काउंटिंग प्रोसिजर ही स्टॅट्युटरी असते, संवैधानिक असते, ती मी करत होते डायसवर. आणि व- सुरेंद्र अरोरा आणि भरत शहा अ, एका माणसाला घेऊन आले की ह्याच्याकडे मोबाईल आहे, अ, मला काउंटिंग प्रोसिजर जास्त महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे मी अ, माझ्या एका क- अधिकाऱ्यांना सांगितलं की यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. त्याच्यापूर्वी कुठलीही कंप्लेंट भरत शहानी माझ्याकडे केलेली नव्हती.
या प्रकरणामध्ये तुमच्यावरही आरोप केले जात आहे की तुम्ही वारंवार मोबाईल घेऊन रेस्टरूमला जात होते. अशा कोणत्या व्यक्तीला बोलत होते? तुमच्याकडे अशी कोणती माहिती तुम्ही बाहेर देत होते?
माझ्याकडे माझा मोबाईल अ, टेबलवरच होता आणि मी वारंवार जात नव्हते. अ, जर नॅचरल काही गोष्टींसाठी जावं लागलं तर मला वाटतं त्याच्यातला त्यातनं काही वेगळा अर्थ काढू नये.
मैम, क्या इलेक्शन कमीशन इसकी अंतर्गत जांच करेगा? पुलिस अपनी जांच कर रही है, लेकिन क्या इलेक्शन कमीशन भी कोई जांच करेगा?
पुलिस का इन्वेस्टिगेशन हो जाने दीजिए, फिर इलेक्शन कमीशन.
मोबाईल क्यों गया था मैडम?
मॅडम, कीर्तिकर-
क्यों लेकर गया था अंदर मोबाइल?
नहीं, अ, मैंने शायद आपने उस दिन भी नहीं सुना और आज भी आप सुन नहीं रहे हैं कि अ, कुछ लोगों को हमने मोबाइल अलाउ किया था. अनफॉर्चुनेटली हमारे आदमी से, वो जो आदमी था उससे उन्होंने कैसे पता नहीं हासिल किया वो मोबाइल, तो हमने जो भी कंसर्न फॉल्टी है, गिल्टी है, उसके ऊपर हमने एफ I R launch KIA है.
मॅडम मॅडम कीर्तिकरांनी तुमच्याकडे सीसीटीव्हीची मागणी केलेली आहे.
वारंवार तक्रार करून
त्यावेळेला ज्या वेळेला मतमोजणी झाली दिवशी तुम्ही त्यांना सांगितलं दुसऱ्या दिवशी तुम्हाला जे सीसीटीव्ही आहेत ते देऊ, मात्र दहा दिवस झाले तरी त्यांना सीसीटीव्ही देण्यास आता तुम्ही नकार दिलेला आहे. सीसीटीव्ही देणार आहेत की नाही, काय नियम सांगतो?
तुम्ही नितेश राणे सांगितले की आदल्या दिवशी सीसीटीव्ही देतो आम्ही फुटेज, पण दुसऱ्या दिवशी सांगितलं देऊ शकत नाही.
नाही, मी देतो असं नाही म्हणलं, देतो असं नाही म्हणलं. मी त्या दिवशी त्यांना फक्त म्हणलं की अजून ते आलंच नाही आहे. ओके. आणि इलेक्शन ही स्टॅट्युटरी प्रोसिजर आहे, तिथं कुठल्याही कायदेशीर तरतुदींचं पालन न करता गोष्टी करता येत नाही. आणि आता निवडणूक संपल्यानंतर जे मटेरियल आहे ते जे आमचे संवैधानिक असंवैधानिक लिफाफे असतात, सी यू बी यू जे काही ई व्ही एम आहेत ते आणि सी सी टी व्ही हे त्यातलाच एक इव्हिडन्स आहे. आणि इलेक्शनच्या नियमाप्रमाणे ते आता कुठल्याही म्हणजे कोर्ट कोर्टाच्या ऑर्डरशिवाय, कॉम्पिटंट कोर्टाच्या आदेशाशिवाय ते आम्हालाही बघता येता येणार नाही आहेत. ते कस्टडीत आहेत डी ओच्या.
मैम, पुलिस ने भी सी सी टी वी की मांग की है क्या जांच के लिए, और क्या पुलिस को सी सी टी वी देंगे?
No, nobody will get the C C T V footage uh, unless until there is a order from the competent court.
वारंवार तक्रार करूनही तुमच्याकडून त्या गोष्टी करण्यात आल्या नाही ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या, असा आरोप आहे. तर यामध्ये तुमच्याकडेही संशयाची सुई आहे की तुम्ही रवींद्र वायकर यांना मदत केली आहे या प्रकरणामध्ये, असं आरोप केला जात आहे.
मी जे काउंटिंगची प्रोसिजर आहे, सकाळी पाच वाजेला रँडमायझेशन होतं स्टाफचं, तेव्हापासून संध्याकाळपर्यंत जेव्हा डिक्लेअर केला रिझल्ट ती तंतोतंत निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे पा पार पाडलेली आहे. याच्यानंतर कोणी काय आरोप करतो मला वाटतं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी आयोगाच्या सूचनांप्रमाणे प्रोसिजर जी आहे ती पूर्ण फॉलो करूनच मतमोजणीची प्रोसिजर पूर्ण केलेली आहे.
मॅडम, एक प्रश्न आहे, तुम्ही पाच तारखेला एक प्रेस नोट काढली, या संदर्भात की नक्की काय घडलं, नियमावलीनुसारच हे घडलं असं तुम्ही सांगितलं. त्यामध्ये दुसरा पॅराग्राफ होता, त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलंय की कोणीही आक्षेप घेतला नव्हता, मतमोजणी दरम्यान कोणीही आक्षेप घेतला नाही असं तुम्ही म्हटलात. मात्र खाली आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्ही शेवटी असं म्हटलेलं आहात की मुद्देसूद हरकत घेतली नव्हती. नक्की हरकत घेतली होती की नव्हती?
मी मतमोजणी संपल्यानंतर त्यांनी माझा निकाल जो जाहीर झाला तो सात वाजून त्रेपन्न मिनटं वीस सेकंद असा मी जाहीर केला आणि जो कीर्तिकर साहेबांचा अर्ज आहे तो आठ वाजून सहा मिनिटांनी आलेला आहे.
त्रेपन्न मिनिटांनी.
आणि सकाळी मी जसं म्हणलं की पाच वाजेपासून म्हणजे साधारणपणे आठ वाजेपासूनच आम्ही एकशे अठ्ठावीसची जी शपथ देतो त्याच्या तेव्हापासून तर निवडणूक जाहीर निकाल जाहीर होईपर्यंत कुणीही कुठल्याही प्रकारची क हरकत घेतलेली नव्हती किंवा आक्षेपही घेतलेला नव्हता.
पण त्या आक्षेप नंतर जो कीर्तिकरांचा आक्षेप होता, त्यानंतर गोंधळ झाला, त्या आक्षेप नंतर तुम्ही त्याचा कॉग्निझन्स घेतलं नाही का? किंवा निवडणूक आय- आयोगाला
मुळात मुळात गोंधळ झाला हेच म्हणणं चुकीचं आहे. आता सी सी टी व्ही बंदिस्त आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्याबद्दल बोलू शकत नाही. जी निवडणुकीचा निकाल जाहीर झाला ती प्रोसिजर अत्यंत शांतपणे त्या हॉलमध्ये पार पडली. कुठल्याही प्रकारचा गोंधळ तिथं नव्हता. त्यांना मी तरतूद समजावून सांगितली की तुम्ही निकाल जाहीर झालेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही ही हरकत दिलेली आहे, त्याच्यामुळे मला त्याचं कुठलंही स्पीकिंग ऑर्डर देण्याची काही तरतूद नाही आहे.
पण हरकत देताना तुम्ही सांगितलं होतं की कुणाची हरकत असेल तर तुम्ही असं सूचना केलेली होती का?
मी असं हरकत नव्हती. There is no provision. Provision अशी आहे की मी फायनल निकाल जाहीर केल्यानंतर दोन मिनिट साधारणपणे थांबायचं असतं.
विहित विहित वेळ दोन मिनिटं का?
दोन मिनटं होती, मी दोन मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबले होते.
मॅडम, अर्ज लिहायला तर पाच सात मिनिटं जातील ना.
नाही, पण हरकत घ्यायला लागते ना.
हो हो हो.
त्यांनी आणि त्यांचे स्टेटमेंट्स असे होते की आम्हाला तुमच्या प्रोसिजरबरोबर काही प्रॉब्लेम नाही आहे, आम्हाला कुठल्या, मी त्यांना विचारलं की कुठल्या विधानसभेच्याबद्दल तुम्हाला एखाद्या मतदारसंघात काही इश्यू वाटतोय का, एखाद्या काउंटिंग एजंट काउंटिंग स्टेशनवर इश्यू वाटतोय का, कुठल्या पोलिंग स्टेशनवर. ते म्हणले नाही, आम्हाला काही तसा प्रश्न नाही आहे, फक्त आमच्या काउंटिंग एजंट्सनी जी बेरीज केली आहे त्याच्यात काहीतरी फरक वाटतोय. आता त्यांच्या काउंटिंग एजंटनी काय बेरीज केली त्याच्याबद्दल मी ते ते तर आता आज किती दिवस झाले जवळजवळ आतापर्यंत त्यांचे पण त्यांनी व्यवस्थित बेरीज केलेली असेल आणि असते तर ते मग शांत बसले नसते.
म्हणजे सहाशे त्रेपन्न त्यांच्या काउंटिंगमध्ये जास्त होते. बारा दिवस झाले, सोळा
नाही, एक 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 गोष्ट मॅडम, या प्रकरणामध्ये एक गोष्ट पाहायला मिळते आहे.
मैडम, मोबाइल का अंदर यूज क्या है मैडम? अंदर में अं, अंदर मोबाइल का यूज क्या है मैडम? क्यों लिया जाता है मोबाइल काउंटिंग हॉल में?
Ma'am, इसी का सब क्वेश्चन है, थोड़ा विस्तार से हिंदी में
बताया मैंने कि
मैडम, जरा हिंदी में सभी हिंदी में बताइए ना जरा सर.
बत, एक मिनट, एक थोड़ा विस्तार से हिंदी में बताइएगा कि एनकोर क्या होता है, ऑपरेटर क्या करता है, जो लगातार खबर आई है कि ई वी एम पे ओ टी पी आता है, ये पूरा हिंदी में विस्तार
हिंदी में संक्षिप्त में बताइए.
ईवी में ई वी एम पे कोई ओ टी पी नहीं आता है, ई वी एम का ओ टी पी होता ही नहीं है.
से बताइए।
ई वी एम स्टैंड alone है. जो हमारे यहाँ एनकोर के लिए, एनकोर एक ऑनलाइन सिस्टम है जहाँ डेटा कंपाइलेशन होता है. Not only data compilation, पूरा जब से इलेक्शन डिक्लेयर होता है हर चीज़ जो नॉमिनेशंस आते हैं हमारे पास, जो वैलिडली नॉमिनेट होते हैं, फिर जो एफिडेविट है सब वहाँ अपलोड करते हैं. तो हर चीज़ जो इलेक्शन में होती है वो एनकोर पे हम अपलोड कर करते हैं. तो जो काउंटिंग का डेटा है उसके लिए भी वो यूज़ करते हैं. तो इसी हिसाब से कुछ लोगों के हर कॉन्स्टिट्यूएंसी में के हर लोकसभा विधानसभा कॉन्स्टिट्यूएंसी में के जो ए आर ओ है, सहायक निवडणूक निर्णय अधिकारी, निर्वाचन अधिकारी, उन्होंने अपने अपने ऑफिस के लोगों के नंबर अंडर their signature दिए थे, तो उनको हमने अलाउ किया था.
कितना सेलफोन अंदर जाना परमिसेबल था मैडम और कितना अंदर जा पाया था?
डिटेल्स है, दिया, लेटर दिया है हमने. परमिसिबल ऐसा कोई नहीं, हमने अपना गूगल शीट दिया था और सी ओ सर ने वहाँ पे हमने नंबर डाले थे.
तो सी सी टी वी मैडम, आप लोगों के पास जो सी सी टी वी
वो कहाँ से आया था? जो आरोपी है तो उसके पास मोबाइल आया था, वो कहाँ से आया था, किसका था? आपके आदमी का था?
पुलिस का कहना है कि वो हमारा जो अ, कोई अ, जोगेश्वरी का जो इनकोर ऑपरेटर था, उसका फोन उन्होंने लिया था.
तो
एनकोर ऑपरेटर एक्चुअली होता क्या, उनका रोल क्या था और वो कौन से विभाग में काम करते, मतलब इलेक्शन?
वो एकशे अट्ठावन्न जोगेश्वरी.
तो सी सी टी वी मैडम, वो दिख रहा है मोबाइल कैसे अंदर आया, कितने बजे, कैसे, कौन कौन ऑपरेट किया उसने?
सी सी टी वी कैसे दिखेगा अगर वो अलाउड ही नहीं है देखना तो?
एनकोर ऑपरेटर का एग्जैक्टली रोल क्या था?
तुम्ही शोध कसा घेणार आहात? मग तुम्ही हा समजा जर आरोप होत आहे तर तुम्ही याचा शोध कसा घेणार आहेत?
हम्म.
कारण जे विजयी उमेदवार आहेत वायकर, त्यांच्या मुलीवर, त्यांच्या मेहुण्यावर आरोप होत आहेत, तर त्या आरोपांचं खंडन कसं कराल?
नाही, आरोपांचं खंडन आम्ही एफ आय आर केलेला आहे अ, आणि ऑन the spot माणूस त्यांना दिलेला आहे, त्यांच्याकडे हँडओव्हर केलेला आहे, तर ते इन्व्हेस्टिगेशन करतील. आता त्यांनी म्हणलं आहे ना, त्यांनी फोरेन्सिकला पाठवलं आहे वगैरे, तर ते चौकशी करतील.
मैम, गुरव का एग्जैक्टली रोल क्या था? गुरव का था ना, गुरव का एग्जैक्टली रोल क्या था?
अ, गुरव आमचा एक अ, हमारा वन फिफ्टी एट जोगेश्वरी का डेटा ऑपरेटर है.
उसका रोल क्या था एग्जैक्टली वहाँ पे?
वही डेटा डेटा एंट्री करते हैं.
मैम, बतौर चुनाव अधिकारी अगर आप समझाएं कि क्या ई वी एम हैक हो सकता है? क्योंकि एलन मस्क ने बोला है कि ई वी एम हैक हो सकता है, राहुल गांधी कह रहे हैं कि वो ब्लैक बॉक्स है, इस पर एक थोड़ा सा एक्सप्लेनेशन दें.
नहीं हो सकता. ई वी एम हैक नहीं हो सकता. E V M stand alone device है, ई वी एम कम्युनिकेबल भी नहीं है. ई वी एम को कोई कनेक्टिविटी, एक्सटर्नल कनेक्टिविटी, वायर्ड या वायरलेस कोई भी कनेक्टिविटी नहीं है.
तो यू एस के ई वी एम मशीन से भारत की ई वी एम मशीन कैसे अलग है? अगर आप थोड़ा सा मुझे डिटेल में बताएं.
नहीं, ये तो मैं इतना ही बता सकती हूँ क्योंकि मैं ई वी एम इतना ऑपरेट किया है, तो डिटेल जो ई वी एम के टेक्नीशियन है वो बता सकते हैं. अभी मेरे लिए मेरा जितना यूज़ है ई वी एम का, E V M is a stand alone thing, it cannot be, it's not communicable, उसको प्रोग्रामेबल भी नहीं है वो.
या प्रकरणामध्ये जे जे ज्या प्रकरणामध्ये एक गोष्ट पाहायला मिळाली की ज्या आरोपीचा मोबाईलच्या माध्यमातून ज्या सगळ्या घटना घडल्या त्या ठिकाणी तुम्ही अ, वरिष्ठ अधिकारी होत्या. या प्रकरणामध्ये त्यांच्यावर एफ आय आर दाखल केली, तुमच्यावर काय एफ आय आर दाखल केली नाही, याचं याचं उत्तर पाहिजे आम्हाला.
म्हणजे काय?
म्हणजे ज्या अधिकाऱ्यां जे ऑपरेटर होता त्यांचे त्यांनी सगळं हे घोळ केला असा त्यांचा आरोप आहे.
त्यांचे इमिजिएट अधिकारी आहेत ना.
हा, या प्रकरणामध्ये तुम्ही पण
त्या तर इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे.
हा, तर तुमच्यावरही पण हे
बसा तुम्ही तुम्ही बसा. You continue, I will sit. सांगा.
ज्याप्रमाणे त्यांच्यावर एफ आय आर केला आहे त्याप्रमाणे तुमच्यावर पण पोलिसांनी एफ आय आर करायला पाहिजे.
सांगा.
नाही.
कंटिन्यू.
अं, माझ्यावर कशाला एफ आय आर?
मॅडम, त्यांच्याकडे काही लोक तक्रार घेऊन आले होते, मात्र तुम्ही त्याच वेळेला दुसऱ्याला हँडल करायला दिलं, त्यामुळे दहा दिवसानंतर या संदर्भात गुन्हा दाखल झालाय.
दुसऱ्याला हँडल म्हणजे मी काउंटिंगची जी प्रोसिजर आहे ती तिथं थांबवून ज्या मोबाईलचा त्या काउंटिंग प्रोसिजरशी काहीच संबंध नाही आहे त्याच्या मागे लागणं अपेक्षित होतं का? कारण काउंटिंगची प्रोसिजर जास्त स्टॅट्युटरी आहे आणि मोबाईलनी मला माहिती आहे की कॉन्फिडन्स आहे की मोबाईल असणं हा वेगळा गोष्ट आहे, त्याचा काउंटिंगच्या प्रोसिजरशी काही संबंध नाही आहे. त्याच्यामुळे मी काउंटिंगची प्रोसिजर पूर्ण केली आणि मीनवाईल त्याचा पण कॉग्निजन्स घ्यायचा राहून जाऊ नये म्हणून मी त्यांना पोलीस एका ऑफिसरला बोलून त्यांना पोलिसांना
मॅडम, सुरुवातीला जे बॅलेट पेपर हे केले होते, काउंट केले होते, ते नंतर इनव्हॅलिड कसे झाले? मग सुरुवातीला ते काउंटिंग करताना नेमक्या काय त्रुटी झाल्या होत्या?
नाही, इनव्हॅलिड असं होत नसतं, असे नंतर इनव्हॅलिड नाही होत. पोस्टल बॅलेट ज्या आहेत त्या उघडल्या जातात अगोदर, त्याच्यात वेगळे वेगळे पार्ट असतात. अगोदर अटेस्टेशन बघितलं जातं, अटेस्टेशन नसेल तर त्या इन्व्हॅ त्या उघडतच नाहीत पोस्टल बॅलेट. नंतर पुढचा राऊंड असतो की पोस्टल बॅलेट उघडल्या जातात आणि पोस्टल बॅलेट उघडल्यानंतर मग त्या इनव्हॅलिड आहेत का नाही ते कळतं. आणि जेव्हा रिझल्ट डिक्लेअर केला तेव्हाच इनव्हॅलिडचं पण डिक्लेअर केलेलं होतं मी.
मॅडम,
ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकत नाही.
वो एफ I R में जो ओ टी पी का मेंशन है मैडम, वो क्या है, थोड़ा एक्सप्लेन
एफ I R में कोई ओ टी पी का मेंशन नहीं है और वो उसके इस रीजन की वजह से मोबाइल अलाउ होता है ऐसा दिखा है. वो उस मोबाइल पे कोई ओ टी पी आएगा ऐसा कोई एफ I R में मेंशन नहीं.
एफ I R में जो ओ टी पी का मेंशन, उसका मतलब क्या है?
पोलिसांकडे तक्रार कधी केली होती आणि त्याचा विषय काय या सर्व?
नाही, मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी पाच तारखेलाच पत्र दिलं होतं पोलिसांना की ह्याचा कॉग्निजन्स घ्या आणि तुम्ही पुढची कार्यवाही करा. पण त्याच्यानंतर मला अकरा तारखेला पोलिसांचं पत्र मिळालं की त्याच्यात तुम्ही तुमच्या बाजूने एफ आय आर नोंदवायला अधिकृत करा, जे आम्ही केलं आणि तेरा तारखेला एफ आय आर झाला. बारा तारखेलाच आमच्या तहसीलदार गेल्या होत्या, but there was a traffic, she reach late, so finally तेराला एफ आय आर झाला.
आपकी क्या कंप्लेंट थी, क्या कंप्लेंट थी जो आपने एफ I R की उसमें आपकी कंप्लेंट क्या थी?
मोबाईलमध्ये अनऑथराइज पर्सननी वापरला मोबाईल.
लेकिन वो तो आपका आदमी है.
नहीं वापरला, वो मिला दूसरे के पास ना, दूसरे आदमी के पास.
या postal ballot paper postal ballot पेपरची जी एकंदरीत संख्या आमच्या माहितीप्रमाणे एकशे अकरा काहीतरी होत्या, त्याच्यामध्ये काही नव्वद पोस्टल बॅलेट पेपर ह्या इनव्हॅलिड झाल्या आहेत, त्या कोणाच्या होत्या?
सिक्रसी ऑफ वोटिंग सगळ्यात पहिल्यांदाच वाचतो आपण, एकशे अठ्ठावीस कलम, तो ती इथं सांगण्याची गोष्ट नाही.
मॅम, एफ I R
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस मताने वायकर हे विजयी झाले आहे.
दोन मिनिट, मला वाटतं फार कन्फ्युजन आहे. मी माझी प्रेस नोट तुम्ही वाचलेली दिसत नाही. त्याच्यात मी स्पेसिफिकली म्हणलं आहे की जे पोस्टल बॅलेटचं रिव्हेरिफिकेशन मॅन्डेटरी झालं, तिथं कुठलंही रिकाउंट झालं नाही आहे. ते अठ्ठेचाळीसचा लीड ज्या रिव्हेरिफिकेशनच्या पूर्वीच होता तो तसाच्या तसा राहिला. रिव्हेरिफिकेशन जे एकशे अकरा पोस्टल बॅलेट इनव्हॅलिड होत्या, त्या एकशे अकरा पोस्टल बॅलेट उमेदवारांच्या उपस्थितीत तपासल्यानंतरही त्या इनव्हॅलिडच राहिल्या. त्याच्यामुळे रिझल्टमध्ये रिव्हेरिफिकेशन झालं, रिकाउंट नाही झालं.
मैडम, अभी आपकी क्या पुलिस के पास क्या कंप्लेंट है?
अभी है वो अनऑथराइज यूज़ किया है मोबाइल का, यही कंप्लेन है. तो उसको जो भी पनिशेबल है आर पी एक्ट के तहत वो उसका कार्रवाई होगा.
एफ I R में ओ टी पी का मेंशन है मैडम, वो ओ टी पी क्या है, थोड़ा सा
उसी की तहकीकात भी।
उस ओ टी पी का मतलब
एक्सप्लेन कीजिए. वो जो कुछ तो ओ टी पी के बारे में मेंशन किया हुआ है एफ I R में, what is that, at least let us know.
O T P enables the A R O to open the Encore system जहाँ डेटा एंट्री होती है. It has absolutely nothing to do with the E V M.
Ma'am, थोड़े आसान शब्दों में समझाएंगे तो.
जो ओ टी पी आहे, मराठीत सांगू हिंदी में, जो ओ टी पी होता है वो लॉगिन जो होता है ना, लॉगिन का पासवर्ड होता है ना, जो एनकोर का लॉगिन होता है जहाँ डेटा एंट्री होती है उसका पासवर्ड आता है सिस्टम से.
हिंदी हिंदी.
लॉगिन का पासवर्ड आता है डेटा एंट्री का, ई वी एम का उससे कोई लेना देना नहीं है.
It enables the A R O to open what?
पोलिसांच्या हवाल्याने.
The Encore login.
अच्छा.
मॅडम, हा जो सगळा गोंधळ जो झाला आहे तो फक्त तुमच्या डेटा ऑपरेटरच्या कडे मोबाईल असलेला दुसऱ्या व्यक्तीकडे मिळाला त्याच्यामुळे झाला असं तुम्हाला वाटतंय?
हो, तो त्यांनी आता ते त्यांची चूक असं, त्या व्यक्तीची काय चूक आहे, त्याला त्याची त्याच्याही अगेन्स्ट आम्ही एफ आय आर केलेला आहे.
मग उमेद
त्याने तो द्यायला नको होता आणि त्याला आम्ही डिसमिसही केलेला आहे.
नाही, पण या प्रोसिजरमध्ये जे सर्वसामान्यांचे अधिकार आहेत त्या माध्यमातून एकाचा विजय झाला, दुसऱ्याचा पराभव झाला, या प्रोसिजर या गोंधळमुळे हा झालाय असं म्हण
मुळात साहेब, मी मग मगापासून मी आपल्याला सांगायचा प्रयत्न करते, आपल्याला समजूनच घ्यायचं नाहीये तरी परत एकदा समजवते मी की मोबाईल अनऑथराइज्ड होता, त्याच्याबद्दल एफ आय आर झालेला आहे, त्या माणसावर ॲक्शन झालेली आहे आणि एफ आय आरची जी प्रोसिडिंग होईल, त्याचं फाइंडिंग होईल, त्याची कार्यवाही होईल. मुळात हे दोन वेगळे विषय आहेत. काउंटिंगचा या सगळ्या गोष्टींशी काहीही संबंध नाही, अजिबात संबंध नाही. काउंटिंग हे इंडिपेंडंट होतं आणि काउंटिंग रुडिमेंटरी पद्धतीने जसं होतं तसंच होतं. पोस्ट काउंटिंग एजंटच्या समोर रिझल्ट सेक्शन दाबला जातो, रिझल्ट डिस्प्ले केला जातो, ते लिहून घेतात. आमच्याकडे प्रत्येक फॉर्मवर सतरा सी पार्ट टू जे म्हणतो त्याच्यावर काउंटिंग एजंटची सही आहे. काउंटिंग एजंट ते डाटा तपासल्याशिवाय सही देत नाही. आमच्याकडे सतराशे त्रेपन्न मतदान केंद्र आहे, त्या सगळ्या सतराशे त्रेपन्न सतरा पार्ट टू सेव्हन्टीन सीवर सह्या आहेत. पोस्टल बॅलेटचे जे चौदा काउंटिंग टेबल होते त्याच्याही प्रत्येक टेबलवर आमच्याकडे सह्या आहेत. त्याच्यामुळे ह्याच्या ह्या सगळ्या गोष्टी इंडिपेंडंट आहेत. तो एक अनफॉर्च्युनेट इन्सिडन्स होता जो व्हायला नको होता आणि त्याची चौकशी होते आहे. या दोन गोष्टी कनेक्टेड नाही आहेत.
मॅम, फक्त तो मॅम, तो डेटा एंट्रीचा पार्ट फक्त मराठीत एकदा पुन्हा सांगा, तुम्ही हिंदी सांगितलं की तो ओटीपी कसा आहे, तो एनकोर डेटा एंट्री नाही नाही ॲक्च्युली दोन्हीकडे लाईव्ह जातं,
मी मगाशी मला हिंदीत मागितलं आणि आता परत मराठीत.
दोनों है ना?
हिंदी आणि मराठी दोन्ही चॅनल, मग ते मराठीवाल्यांसाठी
मराठीत एनकोर जी आहे सिस्टीम, एनकोर ही ऑनलाईन सिस्टीम आहे जी डेटा एंट्रीसाठी लॉग इन होतो. आमच्या ए आर ओ जे आहेत, असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांच्याकडे ओ टी पी येतो, ते लॉग इन करतात आणि मग आम्ही ते डाटा एंट्रीला ती वेबसाईट आम्हाला अवेलेबल होते. डाटा एंट्री आणि काउंटिंग हा फार वेगळा प प्रकार आहे आणि not only online data entry, आम्ही मॅन्युअल डेटा एंट्रीसुद्धा केली आहे. म्हणूनच ते मगाशी तुम्ही जे म्हणलात की त्यांचा जो गोंधळ होता, आम्ही आमचे तीन तीन वेळा आम्ही चेक केलेले होते टेबल्स सगळे टॅब्युलेशन. त्याच्यामुळे आम्हाला आम्ही जे केलं आहे टॅब्युलेशन किंवा जे बेरीज केली त्याच्याबद्दल अजिबात शंका नव्हती, म्हणून आम्ही निर्णय जाहीर केला.
मॅडम, अमोल कीर्तीकर एका मताने ईव्हीएम मध्ये आघाडीवर होते आणि त्यावेळेस वायकरांनी फेरमतमोजणीची मागणी केली, ती आपण नाकारली, कुठल्या आधारावर?
अमोल किर्तीकर हे एका मताने ई व्ही एमच्या मतमोजणीत आघाडीवर होते. तो सव्वीसावा राऊंड होता. त्याच्या अगोदर पंचवीसाव्या राऊंड नंतर पंचवीस आणि सव्वीस राऊंडच्या मध्ये मी पोस्टल बॅलेटचा निकाल जाहीर केला होता. त्याच्यामध्ये वायकर हे एक अठ्ठे एकोणपन्नास मतांनी आघाडीवर होते आणि कोणीही अमोल किर्तीकर म्हणा किंवा वायकर म्हणा, दोघ दोघांनीपैकी किंबहुना त्या काउंटिंग हॉलमध्ये असलेल्या कुठल्याही काउंटिंग एजंटने सुद्धा कुठल्या स्टेजला कुठलंच ऑब्जेक्शन घेतलं नाही, कुठलंही रिकाउंट मागितलेलं नाही आहे. मी परत परत प्रसारमाध्यमांना हे सांगतेय की सत्तावीस मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या वेळेला कुठलंही रिकाउंट मागण्यात आलेलं नव्हतं, कोणीही फेर मतमोजणीची मागणी केलेली नव्हती. जे झालं होतं ते रिव्हेरिफिकेशन म्हणजे पुनर्पडताळणी जे बाधी म्हणजे बाद मतपत्रिका होत्या त्याची झाली होती. Invalid postal ballots were reverified and there was absolutely no recount asked for.
Ma'am, हमारी समझ के लिए बताइएगा कि एनकोर सिस्टम जिस फोन पे ओ टी पी आता है उस फोन का उपयोग किया गया वहाँ पे, क्या उसकी क्या पावर्स होती है, उन फोन में क्या पावर्स होती है? आपने बताया डेटा एंट्री।
कुछ पावर्स नहीं होती है उस फोन में. सिर्फ आपका बैंक अकाउंट जो होता है वहाँ ओ टी पी आता है ना, वो ओ टी पी आप देते हो तो हो जाता है एनेबल, बस उतना ही होता है, हमारा लॉगिन एनेबल हो जाता है बस, और कुछ नहीं होता है.
बरोबर.
Thank you, thank you very much, thank you sir, thank you
Ma'am,
देते, thank you.
ma'am, if you can just brief shortly in English, ma'am, please, please. Like what action you have taken and what was the confusion where the entire thing has happened. I mean, short, please.
Confusion regarding what?
Like uh, you have mentioned that E V M.
See, the thing is, uh, uh, the news is, the wrong, false, fictitious news is the uh, O T P was there for, O T P is required for the enabling or operating the E V M. That is false. There is no O T P required for the E V M operation. E V M का जो result section होता है, that is operated only after the pressing the result section जो counting agent के सामने होता है.
Second thing, अगर बार बार जो पूछा जा रहा है, there was no recount asked for on the day of counting, that is fourth June. It was the mandatory re-verification by the returning officer, that's me, which was uh, this is as per the guidelines of E C I. So there was absolutely no recount asked for at any stage by any candidate. Thank you.
Refreshing.